हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, काल मैत्री दिन होता. मी कम्युनिटी टाकली, पण व्हिडिओमध्ये ना माझ्याकडून मिस झालं. मैत्री दिनाच्या भरभरून तुम्हाला शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज श्रावणातील पहिला सोमवार आहे, त्याच्यासुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. काल अमावस्या होती, जायचं होतं. ह्या सगळीजण जी काही दिसत आहे गडबड पुढे, त्यांची गडबड होती की बाळूमामाला चाललेली होती. मग त्यामध्ये आई वगैरे, माझं काय साहित्य जे आणायचं होतं ते मी सागरला सांगितलेलं. तू येताना गजरं तेवढं घेऊन ये चांगलं, कारण माझी संध्याकाळी ना दीपामावश्या आहे, त्यामुळे गजरं घेऊन ये.
म्हणजे ते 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 वेणीतलं?
वेणीत माळायचं गजरं नसतं. हां.
आई बरं सांगितलं तुम्ही मला तर देवाचं आणि मग.
नाही, 50 रुपयाचं घेऊन ये. फुलं सगळी बेकार दिलेत बघ ह्याला. आता काय वेळेला केळण वनवासाला सीताफळ म्हणल्यागत झाले.
की मग शिळीच टाक.
पावसाळा म्हणलं ना, म्हणजे कुठलीही फुलं असू दे, ती जर जास्त स्टोअर करून ठेवली ना तर अशा पद्धतीने होतं. आणि त्यात पाणी एक फ्रेशपणासाठी मारतात, त्यात ते पावसात वगैरे कधी भिजली वगैरे किंवा काय आलं तर ते सडून जातात. तसं मला पूर्ण सडकी फुलं आलेली होती, म्हणजे मला काहीच आवडले नाही. हा हार तर कॅमेऱ्यामध्ये जरा बरा दिसतो, पण एवढा बेकार होता ना की म्हणजे हातात घेतल्यानंतर ते जाणवत होतं की बाबा ते कुजत आलेलं आहे. तू काय डोळ्यात शॅम्पू घालून घेतल्या का काय?
अगं, काय झालं माहिती, अशी शॅम्पू लावायला लागले आणि शॅम्पू फेस काही ना फेस काही ना बघायला गेलो, असं गेलो, फास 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 डोळ्यातच गेलो पूर्ण.
केस वाळलेले नाहीत अजून पण.
म्हणूनच बांधले नाही.
व्यवस्थित जावा, व्यवस्थित हे करा, गर्दी असत्या. हो रे बाळा.
त्याला समजलं बा आम्ही चाललोय, मला बघितलं ना त्याला कपडे घालताना.
मोबाईलवर फोन कर गं. मी फोन करतो.
तर ही नातू, ही आजी, ही दोघं जण गेलती. काय काय घेऊन आली? चिवला एक बुक पाहिजे होती.
ती पण यायचं आहे.
आर्यनला सोबत. त्यात काय आणली? वड.
ती वड वड आणि हे आयुषूचे एक, आरूचे एक, हे आर्यनचं, आणखी आर्यनचं आहे म्हणून.
पिपाण्यात
आणि ही काय म्हणायचे रे?
लच्च्याचं एक पॅकेट घेऊन आल्या. नको का मला कॅडबरी चिऊ?
कलर
बाई, ए तुला बरं वाटतंय पिल्या?
आहे बरं आहे.
वाऱ्यात फिरू नको. डोकं दुखायचं कमी आलं का?
हो, कमी आहे.
दोन समोसे.
बाहेर फिरू नको लय.
नाही तुझा लॉलीपॉप.
बाई, आई आल्यापासून तो लय बाहेर खाणं चाललंय.
आईच खात नाही ना, आपणच खातोय ना आईच्या नावाचं. काय करायला लागलेस तू? दे. त्याला आधीच उलट्या होत्या त्या, विचारून दे त्याच्या मम्मीला.
आई म्हणाली समोसाला कधी पाव असतात काय, पाव दिले नाही आणि
काय म्हणते?
समोशाला कधी पाव असतात का, पाव दिलं नाही.
अगो बाई, माझ्याकडे एवढं बिल झाले, पाव दे की, पाव दे की, त्यांना सांग की पाव द्यायला.
ए, किती 10 पाहिजे, 10 आहे की?
समोशाला पाव नसतात गाई, वड्याला पाव असतात.
हं? ए,
लॉलीपॉप आहे.
मी पहिल्यांदा बघितलं.
बघू कसला आहे. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. 6:45, म्हणजे 6:45 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. मी आले आता किचनमध्ये, कारण आपल्याला दीपपूजा करायची आहे. मग थोडंसं पीठ मळायचं म्हणलं आणि मग बाकीचं आपल्या कामाला लागूया. असं चला आता थोडीशी कणिक मळते, कारण दिवे उकडून घ्यावे लागणार आणि मग जे काय पुढची प्रोसिजर आहे आपली, मग दिवा लावणं म्हणा वगैरे. आता दार वगैरे अंगण संध्याकाळची जी काही कामं होती ती सगळी टोटली करून घेतली आधी, कारण संध्याकाळचं पण आपलं एक टास्क ठरलेला असतो बघा. एक तासाचं का होईना आपलं कामं येतं, झाड झटक, उरलेली भांडी वगैरे ह्या त्या गोष्टी त्या सगळ्या क्लिअर केल्या. आणि मग संध्याकाळचं हे काम झालं की आपण लागतो स्वयंपाकाला. हातातून नेलपेंट लावली, पण उजव्या हाताला लावल्या. कापूराच्या वासानं काय माहीत मच्छरांना काहीतरी प्रॉब्लेम होतो का काय. तर मला ना हे जे आहे कापूरदानी त्याचा नंबर मागितला जातो. मी आज देणार होते ताईनं, पण सोमवार लाईट गेलेले आहे आणि ज्या मोबाईलमध्ये त्यांचा नंबर आहे तो मोबाईल आहे स्विच ऑफ. त्यामुळे सॉरी म्हणेन, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देईन, कारण आता जस्ट मी 2-3 कमेंट वाचलेले होते की त्यांनी मला मागितलेलं होतं. आजचा व्हिडिओ छोटासा येईल, कारण आज श्रावण सोमवार वगैरे, आणि काल पण मला जास्त काही झालं नाही आहे. कालचा दिवस पण होता पूजापाठ वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा, त्यामुळे जेवढं होईल तेवढं शेअर केलं. त्यामुळे पुन्हा आणि म्हणसाल की व्हिडिओ छोटा आलेला आहे, तर खरंच मनापासून माफी मागते. आणि काल पण भरभरून तुम्ही कमेंट केलेले आहेत, तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे, त्याच्यासाठी सुद्धा मनापासून तुमचे मी आभारी आहे. बऱ्याच ठिकाणी काय करतात ना की गूळ घातलं जातं या पिठामध्ये, पण आता जसा मी आतापर्यंत करत आलेले आहे, अगदी मी लहानपणापासून तशाच पद्धतीने मी करत आहे. आमच्यात नॉर्मली जी आपण कणिक मळतो त्याचेच दिवे केले जातात. काही जण याच्यामध्ये गूळ घालून सुद्धा बनवतात. मोठं कर, बारकं कर. तर ना गेल्या वर्षी मी आणि अजून एक आमच्या शेजारच्या ताई होत्या, तिथं रेंटवरती होत्या, त्या मला ना गेल्या वर्षी दिवे करू लागायला मदत, म्हणजे मदत केली.
तुम्ही तिच्या देवळात गेलता
हा, आणि
स्वामी समर्थाच्या.
हो, स्वामी समर्थांना जाऊन मी दिवे लावलेले होते गेल्या वर्षी. हे आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. आणि मी आता जस्ट एक कमेंट वाचत होते आजच्या व्हिडिओमध्ये, ताई आमच्याकडे असं म्हणलं जातं की ज्या घरात पिंड नाही त्या घरातलं पाणी सुद्धा पिलं जात नाही.
सोमवारी
ज्यांच्या घरी पिंड नाही त्यांच्या घरातलं पाणी सुद्धा कुणी पित नाही.
होय, कुठल्या भागात असेल मग, कुठल्या गावात.
असं अशी म्हण आहे.
आपल्याकडे तसं काय नाही.
हा, तुमच्यात पण नाही नाही पिंड?
आमच्या तर पिंड नाही, पण तसं तर कुठं कोण येत आहे, कोण येतच नाही.
पण पिंड घरात नाहीच तुमच्या, पूर्ण खानदानात नव्हती, होय का नाही?
हा नाही. हं.
तसंच इकडं पण तसंच होतं, पिंडच घरामध्ये ठेवत नव्हती.
आपल्या आईची आई सोनांच्या.
हा, तिच्यात आहे. तिनं सोमवार पण केलेत ना ग, कडक सोमवार केलेले आहेत.
16 सोमवार.
तुला व्रत वैकल्यामधलं काय काय येतं? तू काय काय केलेलं आहे?
मी काय पाय वैभव लक्ष्मीचं व्रत तेवढंच.
हा, हिला वाचायला यायचं नाही तर सागर
वाचायचा, संदीप सागर.
भंडारा लागल्यामुळे तुझी टिकलीच दिसेना.
हा, होय.
त्याच्यावर भंडारा लागलाय ना.
बाळूमामाला गेलतो.
बाळूमामाला जाऊन आली, दर्शन छान झालं.
होय, लय गर्दी ग बाई.
पण तिकडचं बंद आहे. आपला मेन बाळूमामाचं जे आहे ना, पावसामुळे बंद केले.
दुसरीकडे
की आप्पाच्या वाडीला जाऊन आलीत.
दुसरीकडे असतील वाटा, पण आम्ही तर आप्पाच्या वाड्याला जाऊन.
आणि योगायोग एवढा भारी बघा की आज बरोबर सुट्टी आणि मुलं घरात होती. आणि मेन म्हणजे सागर गाडीवर जात होता. आज ही होती म्हणून त्यानं गाडी केलेली होती.
आता म्हणलं तिथं वयाला पण मी तयार केलं, मग आरूला ताप आलाय.
हा, सागरच्या छोट्या मुलाला ताप आलाय.
ताप आला, उलट्या करायला लागलं, मग तर राहू दे म्हणलं.
आता तू जाणार गौरी गणपतीला येणार ना?
येते की नाही?
हा, कारण गौरी गणपतीला ताई नो माणसं लागतात, खूप हे असतं. आणि ह्या घरात आल्यापासून तर ना मला काय अवघड झालंय माझं. काही कमेंटची तुम्हाला उत्तरं मी जरूर देईन. ते म्हणजे परवा ना आईसाठी मी सांगितलेलं होतं की पंचपक्वान जेवण केलं, त्यावेळेला मला कमेंट अशा होत्या आणि त्याच्याखाली लाईक पण भरपूर होते की पंचपक्वान म्हणजे 5 गोड पदार्थ याला म्हणलं जातं. तर यस, तुम्ही तुमच्या जागी बरोबर असू शकता आणि असाल पण, पण जसं आम्ही पहिल्यापासून ऐकत आलेलो आहोत आणि पहिल्यापासून त्या गोष्टीची माहिती जी आहे ती आमच्यामध्ये अशी आहे, पंचपक्वान्न म्हणजे 5 पदार्थ असं म्हणलं जातं आता आमच्या ह्याच्यात. त्यामुळे आम्ही 5 वस्तू बनवल्या की त्याला पंचपक्वान्न म्हणतो आणि तुम्ही 5 गोडाचे पदार्थ बनवले की त्याला पंचपक्वान्न म्हणतात. तर असं नवीन माहिती झालं मला. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर तू जे शिवलीला अमृताबद्दल जी काय काल माहिती होता होईल तेवढी दिलीत, पण ते सकाळी वाचायचं आणि संध्याकाळी, म्हणजे सकाळी एक अध्याय संध्याकाळी एक अध्याय असं घेतलं तर चालतं का? तर नाही, मला तसं काय माहीत नाही, पण शक्यतो मला एवढं माहीत आहे की कुठलीही सेवा करताना गरज नसताना ते मधी सोडू नये. म्हणजे आता 2 अध्याय घ्यायचे आहेत तर एका बैठकीलाच ते घ्यावे असं मला वाटतं. हां, ज्यांचं आता हेल्थ इश्यू आहे, ज्यांची मुलं लहान आहेत, ज्यावेळेला पर्याय नसतो तिथं एक ठीक आहे, पण सगळं जर तुमचं व्यवस्थित आहे आणि तुमची तेवढी कॅपॅसिटी आहे तर शक्यतो ते एका दमालाच घ्यावे. मग ते सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठेवून घ्या. आता मला माहीत नव्हतं, मी सगळं मुंबईच्या आईला विचारून घेतलेलं आहे, कारण मी तुम्हाला कालच क्लिअर केलेलं आहे. आणि त्याचा असा नियमच आहे, प्रदोष समयामध्ये त्या जे काय असतं ना ग्रंथ आपल्याला ते वाचायचे असतात संध्याकाळी 5-5:30च्या पुढं. बाकी बघा तुम्ही अजून 4 जागी माहिती घेऊन. जेवढे काही दिवे होते आदल्या दिवशी थोडेसे मी क्लीन केलेले होते आणि या दिवशी थोडेसे मी क्लीन करून घेतलेले. ज्या कडेला 2 मोठ्या समया दिसतात ना, त्या समयाबद्दल विचारलं जातं मला, तर त्या ना मी आपलं जे आधीचं घर आहे ना त्या घरात गेल्यानंतर 1 वर्ष झालं असेल किंवा 6 महिने 1 वर्ष असेल, आणि माझी लग्नातली जी समय होती ना तिचं वरचं गळ्याचं हे मोडल्यानंतर मी ती दिली आणि मग वर माझे थोडेसे पैसे घातले. असे मग 900 रुपयाला त्या 2 समय आम्हाला जवळजवळ आता 6 वर्ष म्हणायची, 6 वर्ष म्हणायला काही हरकत नाही आहे, 6 वर्षापूर्वी घेतलेले आहेत.
तो मधला जो दिवा आहे अष्टलक्ष्मी दिवा, त्याच्याबद्दल खूप कमेंट असतात, तो कितीला घेतलेला आहे, तर तो 1500 रुपयाला आपल्याला बसलेला आहे. पार्वती ताई म्हणून आहे, मी त्यांचा नंबर दिलेला आहे खूप वेळा. अजून विचारलं जाते की आम्हाला श्रीयंत्र वगैरे घ्यायचं आहे ताई, आम्ही कुठून घेऊ शकतो? तर मी खूप वेळा सांगितलेलं आहे, अजूनही एकदा सांगते की सुनेत्रा लाईफस्टाईल, सुनेत्रा ताई जी आहे ना, तिच्याकडे तुम्हाला श्रीयंत्र मिळून जातील. तिचा मी नंबर पण शेअर केलेला आहे तुम्हाला याच्या आधी सुनेत्रा ताईचा. आणि कोणाला जर बाबा पाहिजेल असेल आपल्या श्रीयंत्रासाठी तर त्यांनी जरूर सांगावं, मी तिचा नंबर देईन. ज्यांना कोणाला पाहिजेल त्यांनी सांगा, म्हणजे सगळे एका जागी देईन. असो, मी जे दीप अमावस्या जी साजरी करते ना ते अशा पद्धतीने करते. पान जे आहे ते पान ठेवून त्याच्यावरती अक्षदा आणि मग जेवढे काही दिवे आहेत, असं म्हटलं जातं ह्या दिवशी घरात मातीचा दिवा असू दे किंवा तुमचा इतर कुठल्याही धातूचा दिवा असू दे, तो सगळा दिवा जो आहे तो स्वच्छ केला जातो आणि तो या दिवशी पूजला जातो. म्हणजे घरातल्या कानांना काना कोपऱ्याचे दिवे आणि कणकेच्या दिव्याचा खूप मोठा मान असतो. एक वेळ आपले हे दिवे नाही लावले तर चालतील, पण कणकेचे 5 का होईना दिवे पाहिजेत. मग मी तिथे आपल्या देवासमोर थोडेसे लावले, थोडेसे दारामध्ये लावले आणि खूप मनात इच्छा होती की बाबा मंदिरामध्ये जावं, कारण भले इतर मंदिर आमच्यापासून जवळ नाही आहे. तिथं कसं होतं, त्या घरी स्वामींची मंदिरं अगदी घराच्या दोन्ही बाजूला दोन होती, म्हणजे घराच्या पाठीमागच्या साईडला पण एक मंदिर होतं आणि समोरच्या साईडला पण एक मंदिर होतं. अगदी 2 मिनटं म्हणजे चालत जरी गेलं तरी 2 ते 3 मिनटामध्ये मंदिरामध्ये जात होतं, एवढ्या अंतरावर होतं. इथे नाही आहे, फक्त एवढंच आहे की दत्त महाराजांचं इथे आहे जवळ, पण ते पण कोणीतरी लागतंय सोबतीला. पण एक गोष्ट मात्र की आता आपण सध्या जिथे राहतो या नवीन घरी, इथून अगदी जवळ थोड्याफार अंतरावर ना की स्वामी समर्थांच्या मंदिराचं भूमिपूजन झालेलं आहे आणि खरंच स्वामी कृपेने ते लवकर पार पडावं, म्हणजे सगळ्यांना अगदी लांब जावं लागणार नाही. असो, आता सुरुवात तर झालेली आहे, त्यामुळे ते तर होणारच आहे सगळ्या गोष्टी. आजचा छोटासा व्हिडिओ, पुन्हा एकदा मनापासून माफी मागते की पुन्हा म्हणचाल की ताई छोटा व्हिडिओ. आज तुम्ही पण बऱ्याच जणी बिझी असणार आहात, कारण आज सोमवार वगैरे खूप साऱ्या ठिकाणी जात असणार आहे दर्शन घ्यायला म्हणा, घरातली पूजापाठ म्हणा, तसंच माझं पण थोडंसं आहे, म्हणून म्हणलं चला तुम्हाला पण जास्त ही नको आणि मला पण हे नको. ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता जरूर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला मी व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.